नमस्कार मंडळी, दिल्लीकर मराठी चॅनेलवर मी शीतल तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सूर्यदेवांची एक अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे, जी तुम्ही रथसप्तमीच्या दिवसापासून सुरू करू शकता. जी व्यक्ती ही सेवा अगदी मनापासून करेल त्या व्यक्तीच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या घराची उत्तरोत्तर प्रगतीसुद्धा होत जाईल. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, माघ शुक्ल सप्तमीचा दिवस सूर्यसप्तमी, अचला सप्तमी, रथसप्तमी, आरोग्य सप्तमी या विविध नावांनी ओळखला जातो. सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून रथसप्तमी आपण साजरी करत असतो. सूर्यदेवांना निरपेक्ष दानाचा धनी म्हणून ओळखलं जातं. म्हणजेच काय, सूर्यदेव स्वतः रात्रंदिवस तळपत असतात आणि आपल्याला प्रकाश देण्याचं काम करत असतात. पण दिवस आणि रात्र हे चक्र चालू असताना आपल्याला तसं वाटत असतं की सूर्यदेवांचं दर्शन फक्त आपल्याला दिवसाच होतं आणि रात्री आपल्याला चंद्रदेवांचं दर्शन करायला मिळतं. पण सूर्य हा एक तेजस्वी तारा असल्यामुळे तो कधीही मावळत नाही. उलट सर्व जे ग्रह आहेत ते सूर्याच्या प्रकाशावर अवलंबून आहेत. आता मी तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी करण्याची सेवा सांगते. मंडळी, रथसप्तमीला आपण सूर्यदेवांचा जन्मदिवस साजरा करत असतो. बऱ्याच जणी किंवा बरेच पुरुषसुद्धा सात दिवसांचे उपवास करतात आणि रथसप्तमीच्या दिवशी हा उपवास सोडला जातो. या दिवशी सूर्यरथाची रांगोळी काढली जाते किंवा मग वहीच्या पानावर म्हणा किंवा आपल्याकडे जर तशी प्रतिमा अर्थात फोटो असेल तर त्या फोटोच्या स्वरूपात सुद्धा आपण सूर्यदेवांची किंवा त्यांच्या रथाची पूजा करू शकतो. तसंच सूर्यदेव आपल्याला दररोज प्रत्यक्षात सुद्धा दर्शन देत असतात. असं म्हटलं जातं, रथसप्तमीच्या कालावधीमध्ये सूर्यदेव पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी येत असतात. त्यांचा सारथी अर्जुन हा त्या सात घोड्यांच्या रथाचं सारथ्य करत असतो आणि त्यानिमित्ताने जर सूर्यदेवांना जो कोणी त्यांची सेवा करताना दिसतो तर त्या व्यक्तीची नक्कीच भरभराट होते, त्याला चांगलं आरोग्य लाभतं. कारण सूर्यदेवांची पूजा आपण सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये करत असतो. सूर्यदेवांना मातीचं जे बोळकं असतं किंवा मातीचं जे भांडं असतं त्यामध्ये दूध उतू घालून त्याचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. आणि याची एक आख्यायिका अशी आहे, हे दूध उतू घालवताना ते उतू जाणारं दूध जर उत्तरेकडे त्याचा ओघ असला तर आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाते, अशी सुद्धा एक आख्यायिका समजली जाते. बाकी मग रथसप्तमीच्या पूजेसंदर्भात अजून माहिती तुम्हाला हवी असल्यास त्याचा सविस्तर व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनेलवर आहे. हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघा, कारण तुम्हाला त्या व्हिडिओची सुद्धा नक्कीच मदत होईल. आता ज्या दिवशी तुमची रथसप्तमीची पूजा करून होईल, सकाळी एकदा पूजा झाली की तुम्हाला लगेचच सूर्यदेवांच्या या सेवेला सुरुवात करायची आहे. त्यासाठी तुम्हाला एखादा तांब्याचा तांब्या लागणार आहे. तांब्याचाच लागेल, कारण सूर्यदेवांच्या सेवेमध्ये तांबे या धातूला अतिशय महत्त्व आहे.
तुमच्याकडे जर देवपूजेचा एखादाच तांब्या असेल तर मग तुम्ही रथसप्तमीच्या निमित्ताने एखादा नवीन तांब्याचा तांब्यासुद्धा खरेदी करू शकता. कारण जसं धनत्रयोदशी असेल किंवा अक्षय तृतीया म्हणा किंवा दसरा म्हणा, या वेगवेगळ्या सणावारांना कसं सोनं चांदी खरेदी करण्याला विशेष महत्त्व असतं, तसं सूर्यदेवांच्या संबंधित जे काही सणवार असतात तेव्हा तांबे हा धातू आपण जर खरेदी केला तर सूर्यदेवांची कृपादृष्टी आपल्यावर कायमस्वरूपी राहते, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. समजा तुमच्याकडे जर घरी तांब्याच्या तांब्याव्यतिरिक्त एखादं अजून तांब्याचं भांडं असेल, जसं की तांब्याचा ग्लास असेल, तांब्याची एक खोलगट मोठी वाटी असेल किंवा मग तांब्याचं काही का होईना तुमच्याकडे जर भांडं असेल तर ते तुम्ही या सेवेमध्ये घेतलं तरीसुद्धा चालेल. पण नसेलच काही तर मग तुम्हाला नवीन खरेदी करायचं असेल तर मग तुम्ही एक नवीन तांब्याचा तांब्या खरेदी करून आणा. कारण या सेवेमध्ये आपण जे काही तांब्याचं भांडं वापरणार आहोत ते अक्षय पात्र म्हणून वापरणार आहोत आणि जास्त दिवस आपल्याला ते ठेवायचं आहे. त्यामुळे एखादाच तांब्या जर आपल्या देवपूजेमध्ये असेल तर दररोजच्या देवपूजेला आपल्याला अडचण येऊ शकते. त्यामुळे तुम्ही दुसरं भांडं घेतलेलं किंवा तुमच्या घरामध्ये दुसरं असेल ते वापरलेलं कधीही योग्यच राहील. तर तुम्ही ज्या भांड्याची निवड अक्षय पात्र म्हणून केलेली आहे तर त्या भांड्याला स्वच्छ एकदा घासून काढा, स्वच्छ धुवून काढा आणि कोरड्या कपड्याने पुसून थोडा वेळ सुकत ठेवा, म्हणजे त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे डाग येणार नाही. कारण हे भांडं एकदा आपल्याला स्थापन केलं की ते उचलायचं पण नाहीये आणि सारखं सारखं आपल्याला त्याला घासता धुता पण येणार नाहीये. तर तुम्ही जे भांडं अक्षय पात्र म्हणून घेतलं तर त्याच्यावर तुम्हाला हळदी कुंकवाने किंवा चंदनाने एक सूर्य काढून घ्यायचा आहे. जसं आपण एखाद्या पूजेमध्ये मंगल कलशाची स्थापना करतो आणि त्याच्यावर कसं पुढच्या बाजूने म्हणजे आपल्याला दिसेल त्या बाजूने शुभचिन्ह काढत असतो, मग स्वस्तिक काढतो, कधी कधी आपण ओम काढतो किंवा कलशाच्या सर्व बाजूंनी हळदी कुंकवाची बोटं लावतो. तसं या अक्षय पात्राच्या समोरच्या बाजूने की जी बाजू आपल्याला दिसणार आहे तर त्या बाजूवर आपल्याला एक सूर्य काढायचा आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने कसाही काढू शकता, मग हळदी कुंकवाचा वापर करून काढा किंवा चंदनाचा वापर करून काढा, पण सूर्याची प्रतिमा त्या भांड्यावर आली पाहिजे. आता हे जे काही अक्षय पात्र असणार आहे तांब्याचं तर ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर जागा नसेल तर देव्हाऱ्याच्या साईडला तुम्ही एखादा पाट किंवा चौरंग घ्या, त्याच्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा अंथरा. तुमच्याकडे नवीन कोरा ब्लाऊज पीस असेल तर तो सुद्धा तुम्ही या पाटावर किंवा चौरंगावर, म्हणजे दुसरा कपडा तुमच्याकडे नसेलच तर मग ब्लाऊज पीस त्याच्यावर अंथरला आणि त्याच्यावर हे भांडं ठेवलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही तुमच्या ज्या इच्छेसाठी ही सेवा करणार आहात तर त्या सेवेचा संकल्पसुद्धा तुम्हाला करावा लागणार आहे.
तर नेहमीप्रमाणे एखादा तांब्याचा तांब्या पाण्याने भरून घ्यायचा किंवा तुमच्याकडे तांब्याची लोटी असेल तर ती पाण्याने भरून घ्यायची, एखादा चमचा घ्यायचा आणि डाव्या हाताने उजव्या हाताच्या तळहातावर तीनदा पाणी सोडायचं आणि म्हणायचं ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः आणि ते पाणी तुम्हाला एखाद्या ताटामध्ये खाली सोडायचं आहे. परत दोनदा तुमच्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि ओम कृष्णाय नमः, ओम विष्णवे नमः असं म्हणायचं आणि ते संकल्पयुक्त जे पाणी आहे ते तुम्हाला पिऊन घ्यायचं आहे. बाकी जे पाणी तुम्ही ताटामध्ये सोडलेलं होतं ते तुम्ही तुळशी व्यतिरिक्त दुसऱ्या एखाद्या झाडाला घालून द्यायचं आहे. हा झाला तुमचा संकल्प. आणि पहिल्याच दिवशी त्या अक्षय पात्रामध्ये तुम्ही तुमच्या इच्छेनुसार काही का होईना पैसे ठेवायचे आहे. अगदी एक रुपया ठेवला किंवा दहा रुपयाची ने नोट ठेवली किंवा मग पाच रुपये ठेवले तरीसुद्धा चालेल. म्हणजे एक, दोन, तीन तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही रुपये पहिल्या दिवशी ठेवायचे आहे ते तुम्ही त्या अक्षय पात्रामध्ये ठेवून देऊ शकता. आता तुम्हाला त्या अक्षय पात्रावर काही झाकण ठेवायचं असेल तर झाकणसुद्धा एखादी प्लेट वगैरे तुम्ही ठेवू शकता. उघडं ठेवलं तरीसुद्धा काही हरकत नाही. पण मग पहिल्या दिवशी तुम्हाला काहीतरी सुरुवात करायची आहे आणि तुमच्या इच्छेनुसार काही का होईना पैसे तुम्हाला त्या अक्षय पात्रामध्ये ठेवायचे आहे. अशा पद्धतीने दररोज सकाळी देवपूजा झाली की तुम्हाला त्या अक्षय पात्रामध्ये काही का होईना पैसे ठेवत जायचे आहे. ज्यांना शक्य होणार नाही की दररोज पैसे आपण ठेवू शकतो त्यांनी दररोज नाही ठेवले तरीसुद्धा चालेल. तुमच्या मनाला वाटेल तेव्हा तुम्ही त्या अक्षय पात्रामध्ये देवपूजा झाली की मग पैसे टाकू शकता. जर तुम्हाला दररोज टाकण्याची इच्छा असेल तर दररोज अगदी एक एक रुपया तुम्ही ठेवलात तरीसुद्धा चालेल. फक्त जेव्हा जेव्हा तुम्ही त्या अक्षय पात्रामध्ये पैसे टाकायला जाल तेव्हा पैसे टाकण्याच्या वेळा ओम सूर्याय नमः असं म्हणायचं आणि मगच ते पैसे त्या अक्षय पात्रामध्ये ठेवायचे. जेव्हा तुमच्या घरामध्ये कुणाला मासिक धर्म असेल किंवा तुमच्याकडे सूतक असेल, तुमच्याकडे काही आकस्मिक दुःखद घटना घडलेली असेल की ज्या कालावधीमध्ये आपण देवपूजा किंवा कोणत्याही प्रकारची मंगलकार्य करत नाही तेवढे दिवस मात्र टाळून घ्यायचे आणि नंतर तुम्ही तुमचं काम सुरू करायचं. एकदा की हे अक्षय पात्र आपण स्थापन केलं की ते आपल्याला पुन्हा हलवायचं नसतं, उचलायचं नसतं, फक्त आपलं जेवढं काम आहे तेवढं करत राहायचं. हे अक्षय पात्र आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी स्थापन केल्यानंतर डायरेक्ट अक्षय तृतीयेलाच उचलायचं आहे हे लक्षात घ्या. तोपर्यंत आपलं पैसे टाकण्याचं जे काम आहे ते आपण सतत चालू ठेवायचं आपल्या सोयीनुसार. आता हे अक्षय पात्र नेमकं का स्थापन करायचं, या अक्षय पात्र स्थापन करण्यामागचा उद्देश काय, याचे आपल्याला काय फायदे होतात, तर ते मी तुम्हाला एका कथेद्वारे सांगते, जेणेकरून तुम्हाला या अक्षय पात्राचं महत्त्व अजून चांगल्या पद्धतीने कळेल. तर या अक्षय पात्राच्या संबंधितली पाच पांडव आणि सूर्यदेव यांची एक अतिशय प्रसिद्ध कथा आहे, ती मी तुम्हाला सांगते. महाभारतामध्ये पाच पांडव होते, युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आणि त्यांची पत्नी होती द्रौपदी. तर यांना बारा वर्षाच्या वनवासाला जावं लागलं होतं.
आणि ते जंगलामध्ये एका झोपडीमध्ये राहत होते. पाच पांडव जे होते ते राजपुत्र होते. पंडू राजा आणि त्यांची पत्नी कुंती, तर यांचे होते हे पाच पांडव. राजपुत्र असल्यामुळे साहजिक ते सर्वांना परिचित होते. त्यामुळे वनवासात ते ज्या ठिकाणी राहायचे तर तिथले आसपासचे लोक किंवा साधू संत त्यांच्या भेटीसाठी यायचे. आता त्यांची पत्नी जी होती पाच पांडवांची द्रौपदी, तर ती सहा जणांचं जे काही जेवण होतं ते कसंबसं बनवायची. आणि वनवासात असल्यामुळे त्यांना त्याचं ज्ञान होतं की आपल्याला नक्कीच अगदी थोड्याशा आहारावर आपली गुजराण करावी लागणार आहे. कधी कंदमुळं खावी लागणार तर कधी कधी अतिशय थोड्याशा स्वयंपाकामध्ये आपल्या सहाही जणांना आपल्याला जेवण करावं लागणार, कारण वनवास म्हटल्यावर या सर्व गोष्टींचं त्यांना ज्ञान होतं. पण राजपुत्र असल्यामुळे किंवा एखाद्या मोठ्या घरात ते वाढलेले असल्यामुळे त्यांना हेही माहिती होतं की आपल्याकडे जेव्हा कोणीतरी येतं तर त्यांचं आपल्याला आदरातिथ्य करावं लागतं किंवा आपल्याकडे तसंही कोणी पाहुणे आल्यावर आपण त्यांचा कसा मान सन्मान करतो, त्यांचा पाहुणचार करतो, त्या पद्धतीने का होईना म्हणजे पांडवांना असं वाटायचं की आपल्याकडे जे कोणी आपल्याला भेटायला येतात तर ते रिकाम्या हाताने परत जाऊ नये किंवा उपाशी पोटी जाऊ नये, आपल्याकडून त्यांना काही का होईना अन्नदान व्हावं. तर मग द्रौपदीच्या मनामध्ये नेहमीच हा प्रश्न यायचा की त्या लोकांना आपण खायला काय द्यायचं, आपण आपलं सहा जणांचं कसं बसं करतो, पण त्या लोकांना उपाशी पोटी पाठवायला सुद्धा तिला अतिशय वाईट वाटायचं. तेव्हा धौम्य नावाचे एक ऋषी होते, तर त्यांनी युधिष्ठिराला सूर्यदेवांच्या एकशे आठ नावाचा जप करायला सांगितलं की दररोज तू सूर्योदय जेव्हा होतो तेव्हा सूर्याच्या या एकशे आठ नावाचा जप करायचा आणि सूर्यदेव तुझ्यावर नक्की प्रसन्न होतील आणि तुझ्या या समस्येवर ते नक्कीच काहीतरी मार्ग सांगतील. तर दररोज ही पूजा अर्चा जेव्हा युधिष्ठिर करायचे तर एक दिवस सूर्यदेव त्यांना त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि विचारलं की तुझं हे सेवा करण्यामागचं काय उद्दिष्ट आहे, तू माझी एवढी सेवा आराधना दररोज का करत आहे? तर मग युधिष्ठिराने सूर्यदेवांना सांगितलं की हे प्रभू, मला तुमच्याकडून फक्त एवढीच इच्छा आहे की माझ्याकडे जे काही लोक येतात, मला भेटण्यासाठी येतात, साधू संत असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही लोक आसपासचे की जे आम्हाला पाच पांडव राजपुत्र म्हणून भेटायला येतात, तर त्यांना आम्हाला काहीतरी खाऊ पिऊ घालायचं आहे, त्यांना आम्हाला उपाशी पोटी पाठवायचं नाही आहे, आमच्याकडून फुल ना फुल पा फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांचा काही का होईना पाहुणचार व्हावा, आदरातिथ्य व्हावं, तर आम्ही असं काय करू शकतो, अशी काय आम्हाला युक्ती तुम्ही देऊ शकता की जेणेकरून आम्ही त्यांना नीट खाऊ पिऊ घालून मग पाठवू शकू.
तेव्हा सूर्यदेवांनी त्यांना एक तांब्याचं पात्र भेट म्हणून दिलं, तर ते होतं म्हणजे त्यालाच अक्षय पात्र असं म्हटलं जातं. तेव्हा सूर्यदेव म्हणाले की आजपासून हे तांब्याचं भांडं म्हणजेच अक्षय पात्र मी तुला दान म्हणून देत आहे तब्बल बारा वर्षांसाठी, म्हणजे जोपर्यंत तुमचा वनवास संपत नाही तोपर्यंत हे अक्षय पात्र तुमच्या जवळच राहील. आता या अक्षय पात्रामध्ये तुम्ही तुमचा स्वयंपाक बनवू शकता किंवा तुमचं स्वयंपाक बनवण्याचं जे काही साहित्य आहे तुम्ही ते यामध्ये भरून ठेवू शकता आणि यातलं साहित्य तोपर्यंत संपणार नाही जोपर्यंत तुम्ही तुमच्याकडे आलेल्या सर्व लोकांना जेवू खाऊ घालत नाही, तुम्ही स्वतः जोपर्यंत जेवत नाही तोपर्यंत यातला स्वयंपाक अजिबात संपणार नाही. अशा पद्धतीने द्रौपदी दररोज त्यांच्याकडे जेवढे लोक यायचे तेवढ्यांना जेवू खाऊ घालायची, स्वतः जेवण करायची आणि दररोज ते भांडे जे आहेत ते अन्नधान्याने भरलेले राहायचे. तर मग ते जे काही अक्षय पात्र आहे तर ते आजसुद्धा हिमालयातल्या साधूंकडे आहे अशी आख्यायिका आहे. तर अक्षय पात्र म्हणजे काय की ज्यातलं अन्नधान्य किंवा अक्षय पात्रामध्ये आपण जे काही साहित्य भरून ठेवतो ते कधीही संपत नाही. अगदी याच कारणांमुळे आपण जे काही अक्षय पात्र आपल्या देवघरामध्ये स्थापन करणार आहोत त्यामध्ये आपण जे काही पैसे दररोज साठवत जाऊ तर ते अक्षय पात्र आपल्याला डायरेक्ट अक्षय तृतीयेच्या दिवशी उचलायचं आहे. कारण अक्षय तृतीयेच्याच दिवशी सूर्यदेवांनी युधिष्ठिराला ते तांब्याचं पात्र दान केलं होतं आणि त्यातलं अन्नधान्य कधीही संपलं नव्हतं. तर आपण जो उद्देश म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी किंवा आपल्याला नोकरी लागावी, आपल्याला नोकरी धंद्यात किंवा शेती शिक्षणात यश मिळावं यासाठी जर आपण दररोज त्यामध्ये पैसे साठवत आहोत तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही ते अक्षय पात्र उचलून घेऊ शकता. त्यामध्ये जी काही रक्कम जमली असेल तर त्या रकमेपासून तुम्ही काहीतरी वस्तू खरेदी करू शकता किंवा मग त्या रकमेतून म्हणजे त्या रकमेतून तुम्ही काहीतरी अन्नधान्य खरेदी करा आणि लोकांनासुद्धा म्हणजे गरीब गरजू लोकांना की ज्यांना खरंच अन्नधान्याची गरज आहे, जेवण खावण खूप जण असे आहेत की त्यांना रोजचं अन्नसुद्धा व्यवस्थित मिळत नाही, तर अशा लोकांनासुद्धा तुम्ही त्या पैशातून अन्नदान करू शकता. आणि तुम्हाला अन्नदान करायचं नसेल तर त्या पैशातून तुम्ही तुमच्या देवपूजेतली एखादी वस्तू म्हणा किंवा काही सोन्या चांदीची छोट्यातली छोटी वस्तू म्हणा, अगदी एक गुंजभर सोनं आपण ज्याला म्हणतो ना तर ते घेतलं अगदी, किंवा चांदीची अगदी छोट्यातली छोटी वस्तू घेतली तरीसुद्धा चालेल. पण अशी काहीतरी वस्तू घ्या किंवा अशा लोकांना तुम्ही त्या पैशाचं दान करा. म्हणजे पैसे डायरेक्ट पैसे दान न करता काहीतरी त्यांना खाण्यापिण्याच्या वस्तू तुम्ही दान करा की तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. त्यांचा आशीर्वाद जर तुम्हाला मिळाला तर तुमच्या घराण्याची उत्तरोत्तर प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आता उत्तरोत्तर प्रगती म्हणजे घरात पैसाच असावा असं नाही. बऱ्याच जणांना वाटतं की मला चांगली नोकरी लागावी, मी माझ्या घरच्यांना काही का होईना हातभार ला लावावा, काहींना शिक्षणात यश मिळत नाही, त्याचबरोबर बऱ्याच जणांना शेतीमध्ये चांगला फायदा होत नाही. तर अशा भरपूर कारणांसाठी तुम्ही या अक्षय पात्राचा म्हणजे अक्षय पात्राची जी काही सेवा आहे ती दररोज करू शकता. आणि असे तुम्ही पैसे सूर्यदेवांच्या सेवेतून दररोज तुमच्या देवघरामध्ये साठवत गेलात आणि त्याची काहीतरी वस्तू घेतली तर जसं आपण म्हणतो की अक्षय तृतीयेच्या दिवशी घेतलेलं सोनं किंवा गुरुपुष्यामृत योगावर घेतलेलं सोनं, धनत्रयोदशीच्या दिवशी केलेली सोने खरेदी यामध्ये कधीही खंड पडत नाही, उलट ते अक्षय राहतं, त्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत राहते. त्याच पद्धतीने या अक्षय पात्रामध्ये आपण जे काही पैसे ठेवत जातो तर ते कधीही म्हणजे त्याचा क्षय होत नाही, उलट त्यामध्ये वाढच होत राहते, आपल्या घरामध्ये बरकत होत राहते. समजा तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यातले पैसे काढले तर तुम्ही ते अक्षय पात्र जे आहे ते पुन्हा स्वच्छ घासून धुवून त्याला पुसून ठेवू शकता. पुन्हा त्या दिवशी तुम्ही म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी त्या अक्षय पात्राची स्थापना करून देऊ शकता. अशा पद्धतीने पुन्हा ती सेवा तुमची कायमस्वरूपी तुम्ही चालू ठेवायची. म्हणजेच काय की ते अक्षय पात्र जे आहे ते तुम्हाला कधीच रिकामं राहू द्यायचं नाहीये. समजा रथसप्तमी ते अक्षय तृतीया या दरम्यान तुम्ही जे काही पैसे साठवले आणि ते तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी काढून घेतले तर त्यामध्ये एक रुपयाचं नाणं का होईना शेवटी राहू द्या आणि पुन्हा ते भांडं स्वच्छ वगैरे केल्यानंतर पुन्हा त्यामध्ये तुम्ही पैसे टाकायला सुरुवात करा. समजा तुम्ही अक्षय तृतीयेला ते पैसे काढले, पुन्हा अक्षय तृतीयेपासून सुरुवात केली तर तुम्ही मध्ये अधे एखादा गुरुपुष्यामृत योग आला तर तेव्हा त्या पैशांचा वापर पुन्हा काहीतरी घेण्यासाठी करू शकता. किंवा गुरुपुष्यामृत योगावर नाही काढलं तर अक्षय तृतीयेपासून सुरुवात केली तर तुम्ही धनत्रयोदशीला डायरेक्ट ते पैसे काढून घेऊ शकता. अशा पद्धतीने मध्ये मध्ये जे काही सणवार येतात की ज्या वेळेस अशी खरेदी करण्याला किंवा त्या दिवशी केलेली खरेदी आपल्या संपत्तीमध्ये अक्षय प्रकारचं सुख आपल्याला देत असते किंवा आपल्या संपत्तीमध्ये भर होत राहते, असा ज्या सणावारांचा अर्थ आहे, जसं की धनत्रयोदशी, दसरा, दिवाळी, गुरुपुष्यामृत योग, तर त्या त्या वेळेस तुम्ही ते पैसे जे आहेत ते काढू शकता आणि पुन्हा तुमच्या सेवेला सुरुवात करू शकता. तर तुम्ही सुद्धा येत्या रथसप्तमीपासून सूर्यदेवांच्या या प्रभावी सेवेला म्हणजेच अक्षय पात्राच्या सेवेला सुरुवात करा. तुम्हाला याचे खूप छान अनुभव बघायला मिळतील. तुम्हाला जे काही अनुभव येतील ते तुम्ही मला कमेंट्सद्वारे सांगायला विसरू नका. आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.